पण दादांकडे पद नसताना काम करणं आणि स्वतःच्या स्वकमाईचं जर घालवलं तो नेता, तो खरा नेता असतो.
काय कोणाला देणार आहे मग?
दादांचाच फिक्स आहे.
कोणाला नाव?
संदीप दादा, संदीप दादा लोणकर.
अनेक प्रश्न आहेत, पण या ठिकाणी जे नेतृत्व खंबीर असं नेतृत्व पाहिजे, हे नेतृत्व या ठिकाणी अजिबात नाही.
आता अंदाज काही सांगू शकत नाही, पण जास्तीच्या परीने जास्त करतच आहेत, पण शिवसेनेशिवाय तर पर्याय नाही.
प्रशासन एकदम डोळे झाकून बंद डोळ्यांनी अं, ते पाहत राहते. मग तुम्ही हे वाट पाहता का कुणाचा जीव गेला पाहिजे?
दादांनी इतर गोष्टीत लक्ष घालून छोटी छोटी काम पूर्ण केलेली आहे आणि मला जास्त जवळचं म्हटलं तर अं, कठीण काळात म्हणजे कोरोनाच्या काळात त्यांनी खूप छान काम केलं.
मत कोणाला देसाल तुम्ही आता?
दादा गोत्रे.
दादा गोत्रे. कमळ.
कमळ.
प्रचंड वाहतूक कोंडी होती आपल्या, पूर्ण एक दोन तास ट्रॅफिक निघत नाही. हा महत्वाचा प्रश्न मुंढवा आणि केशवनगरमध्ये आहे आणि तो सोडवण्यासाठी संदीप दादा लोणकर सक्षम आहेत.
पुणे महानगरपालिका अ, ज्या निवडणुका आहेत पालिकेसाठीच्या नगरसेवक पदाच्या, त्या सध्या रंगताना आपल्याला दिसतोय. कुठेतरी राजकारण जे आहे ते शिगेला पोहोचलंय. प्रचार जो आहे तो अजूनही रंगतदार होताना दिसतोय. खूप सारे उमेदवार जे आहेत ते सध्या आपलं नशीब या निवडणुकीच्या निमित्तानं आजमावत आहेत. नेमकं पण ज्या लोकांसाठी अर्थातच नागरिकांसाठी या निवडणुका होतात त्यांची कुठेतरी गैरसोय होऊ नये, त्यांना एक चांगला लोकप्रतिनिधी मिळावा, त्यांचे प्रश्न सुटावेत, हा कुठेतरी हेतू असतो या निवडणुकांमागचा, या लोकशाही पद्धतीच्या मागचा. अशाच पद्धतीनं आपण पुण्यात जातोय, अख्ख्या पुण्यात फिरतोय. ग्राउंड लेवलला नागरिकांमध्ये सध्या काय वातावरण आहे, काय त्यांच्या समस्या आहेत, कोणत्या उमेदवाराची त्या प्रभागात हवा आहे हे आपण तपासतोय. अशाच प्रमाणे आपण जे आलोय ते आज आहे प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये, ज्याच्यामध्ये मांजरी असेल, केशवनगर असेल, साडेसतरा नळी रोड असेल, शेवाळेवाडी असेल, या अ, भागांचा समावेश आहे. आपल्यासोबत इथलेच काही नागरिक आहेत ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तुमचं सर्वांचं letsup मराठीमध्ये खूप खूप स्वागत.
पण आता जी जो आशेचा किरण जो लागलेला आहे आमच्या सारख्यांसाठी पाहिलं, तुम्हालाही माहिती आहे की सकाळी आज ह्या पक्षातून त्या पक्षातून हे करणारे आहेतच, पण त्याच्यातून सुद्धा पक्षापेक्षा माणूस आम्हाला महत्वाचा आहे. माणूस महत्वाचा आहे. मग आता याच्यातली जर चार नावं जर सांगायची झाली तर चार नावं आमच्या डोळ्यासमोर आहेत की ते निदान आमचे प्रश्न नायनाट करतील, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे आहेत. म्हणजे खरं पाहायला गेलं तर याच्यात आमच्या समोर नाव आहेत, राजश्री माने आहेत, संदीप दादा लोणकर आहेत, त्याचबरोबर निलेश भाऊ अं, घुले आहेत, सीमाताई घुले आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना पक्ष ऐंशी टक्के समाज करणारा आहे.
कोणती शिवसेना?
ही आत्ताची एकनाथ शिंदे गटांची.
बर.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हा मूल मंत्रच आहे ते त्यांचा आणि खऱ्या अर्थानं वाचा फोडणारा आहे. या प्रश्नाला वाचा फोडून न्याय देणारे आहेत हे. एवढं शंभर टक्के सांगतो तुम्हाला.
धन्यवाद. अ, ताई, काय म्हणते हवा काय आहे मतदारसंघात? वातावरण?
हवा तर आता सगळ्या पुण्यामध्ये सगळे उमेदवार तर आपापल्या परीनं प्रचार करतच आहेत. हा, मग प्रत्येकाचे वेगवेगळे प्रचार चालूच आहेत.
अं, वातावरण काय म्हणते, कोणता पक्ष निवडून येईल किंवा मग काय काय असेल ना हवा तुमच्या इथं, काही अंदाज आलेला तुम्हाला?
आता अंदाज काही सांगू शकत नाही, पण जास्तीच्या परीने जास्त करतच आहेत, पण शिवसेनेशिवाय तर पर्याय नाही.
हम्म. हम्म. बर.
हा, आज क- जिकडं बघावं तिकडं राजकारणच चालेल, समाजकारण तर हे नाहीच.
नाही ना?
नाहीच. आज महिलांचे काय प्रॉब्लेम असतात, कुठं जायचं म्हणलं तर कुठल्या सोयी सुविधा नाहीत.
हम्म.
म्हणजे बाहेर जर पडलं तर वॉशरूमची सोय नाही, कुठं जायचं म्हणलं तर कुठल्याच गोष्टी नाही. मग त्याचे सु सुख सुविधा केल्या पाहिजेत महिलांसाठी पण.
मग काय आता तुम्हाला कोणता उमेदवार वाटतो तुमचे सगळं काम करायसाठी?
आम्हाला तर असं वाटतं राजेश्वरीताई माने तर हे क- करणारच आशा वाटते. त्यांच्या ब- बरोबर सीमाताई घुले, निलेशदादा घुले आणि संदीपदादा लोणकर हे चौघं मिळून ह्या प्रभागाचा तर विकास करतील.
नक्कीच.
हा.
अं, दादा, काय समजा या भागाच्या समस्या असतील किंवा काय नेमकं सध्या चित्र आहे?
अडचणी या ठिकाणी भरपूर आहे.
हम्म.
जर तुम्ही आता जर पाहिलं तर गर्दी गर्दीचा प्रश्न मुळात सुटत नाहीये.
हम्म.
पाण्याचा भीषण प्रश्न आहे. या गर्दीमुळं सर्वसामान्य आमच्यासारखा माणूस हा हवालदिल झालेला आहे.
हम्म.
अनेक प्रश्न आहेत, पण या ठिकाणी जे नेतृत्व खंबीर असं नेतृत्व पाहिजे हे नेतृत्व या ठिकाणी अजिबात नाही.
हम्म.
हा गर्दीचा प्रश्न कोण सोडवणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म.
पाण्याचा प्रश्न कोण सोडवणार हा प्रश्न आहे.
हम्म.
पाण्यासाठी होणारी जी वणवण आहे ही कोण थांबवणार हा प्रश्न आहे.
हम्म.
आज नागरिकांच्या समस्या कुणा पुढे जाऊन मांडायच्या हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म.
मग आमचे प्रश्न जर मांडणारच जर आम्हाला कोण मिळत नसेल तर मग ह्या राजकारणाचा उपयोग काय झालेला आहे?
हम्म. बर.
आता तुम्ही तर बघताय सगळीकडं या निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे. आहेत काही लोकांवर विश्वास आहे, पण त्याच्यातले त्याच्यात जे उमेदवार आता आमच्या डोळ्यासमोर दिसत आहेत त्या लोकांवर आमचा विश्वास आहे की ती लोक निदान आमचे प्रश्न सोडवतील. सुखाचा श्वास जो म्हणतो आम्ही, प्रदूषण इतकं या ह्याच्याने वाढलेलं आहे ना की जो
काय कारण काय नेमकं आहे प्रदूषणाचं? धूळ धूळ का जास्त आहे?
धूळ धुळीचा जर आपण पाहिलं तर वाहतुकीची कोंडी आजही सुटता सुटत नाही. जिकडं बघावं तिकडं बऱ्याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, दुर्गंध आहे आणि याच्यामुळं धूळ, हे प्रदूषण, गाड्या आणि त्याच्यातून वाट काढणं अवघड झालं हो.
हम्म.
कसं जायचं कसं रस्त्याला, लहान मुलांना शाळेत जर सोडवायचं झालं तरी दहाची शाळा असेल तर पोरगा अकरा बारा वाजता जात.
हम्म.
घरातल्या बाईनी उठायचं कधी, त्या पोराला तयार करायचं कधी आणि जायचं कधी. कामावर जाणार एखादा व्यक्ती तेवढ्यातले कामाचं सोडा, पण जर एखादा पेशंट जर असेल तर तो अँब्युलन्सला वाट कशी काढून हे करणार, जाणार कसं पुढं, हा प्रश्न कोण सोडवणार?
हम्म.
ना.
जे जवळपास अ, चार एक वर्ष प्रशासक होते इथं, लोकप्रतिनिधी नव्हते. आता लोकप्रतिनिधी आ- येतील त्यामुळे प्रशासन अजून चांगलं काम करेल का परत काही गोलमालच?
काय माहितीये का, आता मागच्या वेळेस जर ती लोक जर काम करणारे असती तर हे प्रश्न आता निर्माण झाले असते का? बरोबर आहे का नाही? जर त्यांनी वाहतुकीचा प्रश्न सोडवला असता तर माझ्यासारखा माणूस हा वाहतुकीच्या प्रश्नाविषयी बोलला असता का? पाण्याची वणवण जर थांबली असती तर पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न हा सुटला असता का? नसता सुटला. मग ते प्रश्न आजही आ वासूनच आहेत की हे प्रश्न कोण सोडवणार?
बरोबर. दोन हजार एकोणीस ला तर इथं महा नगरसेवक नव्हते, महापौर नव्हता, प्रशासकांचं राज्य होतं. पाठपुरावा केला नाही आपल्या समस्यांसाठी तुम्ही कोणाला?
पाठपुरावा पाठपुरावा करायला आता गेले दोन वर्ष झालं विकी भाऊ मानेंच्या सारखं एक नेतृत्व भेटलंय की जे शासन नियुक्त नगरसेवक म्हणून काम केलं त्यांनी. ते आल्यापासून आमच्या बऱ्यापैकी अं, म्हणजे गैरसोयी कमी झालेल्या आहेत. म्हणजे ते पाण्याचं टँकर म्हणा किंवा रस्त्यासाठी रस्ते रस्त्याची दुरुस्ती हे ते बरेचसे कामं झालेले आहेत. तर विक्की भाऊ झाले, अं, संदीप दादा झाले, ह्यांच्यासारखे नेतृत्व किंवा निलेश भाऊ आहेत, अं, सीमाताई आहेत, अं, राजश्रीताई आहेत, या- ह्यांच्यासारखे नेतृत्व जर का आले तर अं, केशवनगरचा कायापालट होऊ शकतो असं वाटतं.
कोणता पक्ष?
शिवसेना शिवसेना शिंदे गटातून आहेत ते.
बरं.
आणि अं, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे जे लोक आहेत ते रात्रंदिवस अं, जनतेसाठी अं, उभे आहेत. म्हणजे मी तर हे पाहिलेलं आहे, विकी भाऊ माने जे अं, शासननियुक्त नगरसेवक आहे आता सध्याला, तीन तीन वाजेपर्यंत थांबून त्यांनी कामं केलेले आहेत आणि आम्ही डोळ्यांनी पाहिलेले ते. त्यानंतर संदीप भाऊ संदीप दादांचं पण काम पाहिलेलं आहे आम्ही.
बरं.
संदीप दादा पण अं, कधी कोण गेलं त्यांच्याकडे तर म्हणजे असे अं, जनतेचे कामं करणारे लोक पाहिजे ना, तर फक्त आश्वासनं देणारे लोक नको आहेत आता.
नक्कीच. अं, ताई, स्वागत तुमचं लेट्सअप मध्ये. काय दादा, मतदारसंघाच्या समस्या, कोणाची हवा?
आता सर मी अं, राहतो मंत्रामध्ये, मंत्रा म्हणून सोसायटी, करोडो रुपये इन्व्हेस्टमेंट करून आम्ही तिथं फ्लॅट घेतले. पण आल्यानंतर असं वाटलं की का आम्ही इथं फ्लॅट घेतला ह्या एरियामध्ये? म्हणजे तिथं पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, एवढं धुळीचं साम्राज्य आहे, याच्यावरती कुणाचाच कंट्रोल नाही आहे. म्हणजे आज बिल्डरला आहे ना परवानगी दिली जाते, पण तो बिल्डर कशा प्रतीचं तुम्हाला हे करतो ते त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे. प्रशासन एकदम डोळे झाकून बंद डोळ्यांनी अं, ते पाहत राहते. आज रस्त्यांचे असे आहेत की मोठमोठे डंपर फिरतात, त्या डंपरवरती कंट्रोल नाही कुणाचा, मोठमोठे दगडे असतात, एखादा दगड जर पडला तर त्याच्यातून एखाद्याचा जीव जाऊ शकतो. मग तुम्ही हे वाट पाहता का कुणाचा जीव गेला पाहिजे? हे प्रश्न आहेत. आम्हाला ज्यावेळेस फ्लॅट घेताना आम्हाला मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या सुविधा मिळतील ह्या आश्वासनावरती आम्ही तो फ्लॅट घेतलेला.
काय नेमकं एक महिला म्हणून समस्या आहे तिथं, तुम्हाला काय त्रास होतो, काय नेमकं त्याच्यावर उपाय आहे?
महिला म्हणजे आपल्या इथं केशवनगर प्रभागामध्ये जास्तीत जास्त म्हणजे वाहतूक कोंडी.
प्रचंड वाहतूक कोंडी होती, आपल्या पूर्ण एक दोन तास ट्रॅफिक निघत नाही. हा महत्वाचा प्रश्न मुंढवा आणि केशवनगरमध्ये अ, आहे आणि तो सोडवण्यासाठी संदीपदादा लोणकर सक्षम आहेत. त्यांच्याकडे पद नसताना सुद्धा त्यांनी खूप कामं केलेली आहेत. म्हणजे महानगरपालिकेमध्ये पद नसताना काम करून आणणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांनी ती केलेली आहे. तेरा वर्ष त्यांचा काळ आहे, संघर्ष केलाय त्यांनी, प्रत्येक गोष्ट केलेली आहे. त्यांचं कोणत्याच प्रभागात अशी ओरड नाहीये की म्हणजे आपल्या इथे की त्यांनी काम केलेलं नाही आणि त्यांनी काम केलंय ते काम करत राहणार. त्यासाठी त्यांनी निवडून येणं सुद्धा गरजेचं आहे. माणसाकडे जेव्हा एक पद येतं तेव्हा त्याच्याकडे एक पावर येते आणि ती पावर सध्या आपल्या केशवनगर प्रभागासाठी खूप महत्वाची आहे. तसंच मांजरी, शेवाळवाडी, साडेसतरा नळी अं, नळी त्या त्यासाठी पद पाहिजे, त्यासाठी संदीप दादा लढतात आहेत.
बर. ताई, अ, तुम्ही राहता कुठं अ, आणि काय नेमकं समस्या आहे तिथं तुमच्या?
लोणकर नगर.
हा?
लोणकर नगर आहे.
लोणकर नगर आहे.
तिथेच राहतो आम्ही.
हा.
समस्या वाहतुकीची तर आहेच, पण प्रत्येक गोष्टीत दादांनी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालून- हो, पाणी पाण्याच्या पण खूप मोठ्या समस्या आहे.
पाणी येतं का?
दिवसाआड पाणी आलं आणि त्या दिवसाडी त्या दिवसाच्या दिवशी पण पाणी जर लाईट गेली किंवा पाईपलाईन तर चार दिवस पाणी आम्हाला थांबलं जातं.
पाण्याचं टायमिंग.
मग आता या निवडणूक
पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि तसंही दादांनी इतर गोष्टीत लक्ष घालून छोटी छोटी कामं पूर्ण केलेली आहे. आणि मला जास्त जवळचं म्हटलं तर कठीण काळात म्हणजे कोरोनाच्या काळात त्यांनी खूप छान काम केलेलं आहे.
बर.
निस्वार्थी निरपेक्ष भावनेने काम हा?
काय केलं? काय लाभ भेटला तुम्हाला कोरोना काळात? त्यांनी काय काम केलं?
लाभ दिला नाही. माझे मिस्टर पण त्यावेळेस क्वारंटाईन असताना मला मानसिक म्हटलं तरी फोन करून मी त्यांना हक्काने सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना भेट देणं संदीप दादा लोणकर.
हम्म. कोणाला सांगितलं तुम्ही? बरं
तर त्यांनी फोनवरती त्यांचं मानसिक बल म्हणा, प्रत्येक जणांचं, माझे मिस्टरच नाही प्रत्येक जणांना तसे मदत म्हणलं तर सगळ्या गोष्टी जे पाहिजे ती मानसिक म्हटलं तरी आणि सगळ्या गोष्टी.
बर.
आणि मेन म्हणजे कोरोनाच्या काळात ज्यांचे बरेच जणांचे जॉब वगैरे गेले, काम नव्हतं, तर दादा म्हणजे रोज त्यांच्यासाठी जेवण होतं, वस्तीवर रोज त्यांच्यासाठी जेवण असायचं त्या
हो. गेले होते, हो. हो.
जे लेबर कॅम्प होतं, ज्यांना खरंच गरज आहे.
लोकांसाठी.
आता आपल्या सारख्यांपेक्षा खूपच जण गरज आहे.
हो. ज्यांना म्हणजे अन्न पण नव्हतं मिळत.
इथं बिल्डर्सच्या साईट्स खूप चालल्या, त्यांचा लेबर कॅम्प खूप मोठ्या प्रमाणात केशवनगरमध्ये त्यांना गरज आहे. त्या लोकांना म्हणजे पूर्ण तांदूळ, मीठ, मीठ पासून तेल पासून सगळं दादांनी पुरवलेलं आहे.
आणि रोज जेवण सुद्धा असायचं त्या- त्या लोकांसाठी.
हा. रोज दीडशे दोनशे लोक सकाळ संध्याकाळ जेवत होती. हे अन्नदान अन्नदान खूप मोठं पुण्य आहे आणि ते दादा करतात आणि त्यांच्यासाठी
आणि पाण्याच्या बाबतीत सुद्धा आधी तर खूप जास्त समस्या होत्या, त्यानंतर दादांनी आंदोलन वगैरे केली, सगळं केलं.
हंडा आंदोलन केलं होतं आम्ही तेव्हा.
हो.
आणि अं, तसं पण दादा छोट्या छोट्या गोष्टी अगदी गरीबातला गरीब माणूस सुद्धा त्यांच्या ऑफिसवर जाऊन सांगितलं तर त्याची पण ते त्याची सोडवणूक करतात.
त्याच्यानंतर पाणी यायला
आ- आधार कार्ड म्हणा किंवा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्यांनी केलेल्या आहेत.
आता काय आहे की शक्यतो नेते म्हटलं की नेते ऍक्सेसेबल नसतात, सामान्य माणसाला
नाही नाही त्यांची
नाही नाही, पण
भेटत.
त्यांच्याकडे सरपंच पद
निरपेक्ष
दादांच्या बाबतीत तसं
सरपंच
भावनेने मदत आहे.
नाहीये.
पद होतं, पण आता आमच्याकडे महानगरपालिका आली, आता नगरसेवकाची निवडणूक आहे, पण दादांकडे पद नसताना काम करणं आणि स्वतःच्या
हम्म.
हो,
स्वकमाईचं जर घालवलं तो नेता, तो खरा नेता असतो.
निरपेक्ष म्हटलं तर
नेतापेक्षा त्यांनी माणूस म्हणून खूप छान काम केलंय आणि ते माणूस म्हणून खूप छान आहेत.
ते
म्हणजे ज्या आणि नेता असा असावा की जो एज्युकेटेड असावा, पुढच्याला समजून घेणारा असावा.
सर्वोत्तम.
आणि त्यांचं शिक्षण पण तेवढं आहे आणि त्यांना माहिती आहे कोणतं काम खेचून आणायचं आणि आपल्या प्रभागात किती अं, म्हणजे प्रकल्प राबवायचे आणि विकास कसा करायचा.
कुठल्या कुठल्या समस्या आहेत.
ताई, तुम्ही मतदान केलंय का याच्या आधी?
केले केले.
कुठं, महानगरपालिकेला, ग्रामपंचायतला?
ग्रामपंचायत म्हणजे महानगरपालिकेत.
आता म्हणजे पहिल्यांदाच करणार आहे ना?
आणि आमदार आमदारकीचं
आमदारकीचे केलेले.
बरं, ग्रामपंचायतला केलं असेल पहिले का नाही?
नाही नाही आताच नवीनच हो.
नाही, फक्त आमदारकीलाच केलंय. आता हे दुसऱ्यांदा मतदान आहे.
हा, तिसऱ्यांदा खासदार.
हे दुसऱ्यांदा आहे ना? काय कोणाला देणार आहे मग?
दादांचाच फिक्स आहे.
एकच वादा संदीप दादा.
कोणाला नाव?
संदीप दादा, संदीप दादा लोणकर.
अच्छा, बरं, का देणार आहे मग तुम्ही? का द्यायचंय मग?
ते प्रॉब्लेम्स प्रत्येक जो काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करतात. पर्सनली जरी गेला आपण त्यांच्याकडे तरी ते सॉल्व्ह करतात.
हम्म. हे बाकीचे नेते करत नाहीत का?
बाकीचे पण करतात, पण एवढं हक्काचा माणूस आहे ना ते, त्यामुळे.
आमचा हक्काचा माणूस आहे संदीप दादा लोणकर.
बरं, खूप खूप धन्यवाद तुम्ही लेट्सअपची संवाद साधल्याबद्दल. मामा, कधीपासून राहता इथं?
दहा बारा वर्ष झाले.
दहा बारा वर्ष झाले. करमते का?
हो.
ट्रॅफिक, धूळ तरी?
हा, तरी आता इथं पोट भरणंच आहे दादा.
हा, पोट भरणार.
पोट भरणंच आहे.
काय सध्या इकडे मतदान, पाली महापालिकेचं मतदान सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे, आता निवडणूक आहेत, कोणाला देसाल मत?
भाजपचं चालू आहे दादा तो.
भाजपचं जोरात चालू आहे.
हा,
काय कसं चालू आहे?
भाजपचं आहे जरा इथं तो.
हो का? आता रोज भोंग्याच्या रिक्षा जातात पाहता का?
हा.
जास्त भोंगे कोणाचे आहेत?
अं, भाजपचे, शिवसेनेचे, घडीवाल्याचे.
हा, अजून? हा, घडीवाल्याचे आहेत. अं, कोण कोण उमेदवार आहे घडीवर, अं, धनुष्य बाणावर, कमळावर?
धनुष्यबाणावर लोणकर दादा आहे.
हम्म.
ते आणखीन त्याचं नाव नाही एवढं.
बर, आणि कमळावर?
कमळावर अं, गोदरे डॉक्टर दादा आहे.
हा, गोदरे.
हा, गोदरे.
कोण येईल दोघात निवडून?
दादा निघायला पाहिजे.
कोणते दादा?
दादा गोदरे.
दादा गोदरे. बर, अं, आता काय नेमकं इथलं आता अं, जो निवडून येणारा लोकप्रतिनिधी आहे त्यानं काय काम करावं निवडून आल्या आल्या?
हा.
पहिलं काम कोणतं करावं?
तर इथं आल्यावर काम रोडाचे याचे त्याचे काम करायला पाहिजे, पाण्याचं याचं, त्याचं.
काय प्रॉब्लेम आहे इथं रोडाचा, पाण्याचा?
हा, पाण्याचं आहे, पण दुसऱ्या दिवशी येतात.
हम्म. दुसरं दोन दिवसाआड येते.
दोन दिवसाआड येतात.
आणि रस्ते असे आहेत.
हे रस्ते असे आहे.
<laughs> मग आता ते काम करायला पाहिजे नाही?
हा.
ट्रॅफिकचा त्रास होतोय का?
हा, वा वा, ट्रॅफिक जाम होते ना.
पण ट्रॅफिक जेवढी जाम झाली तेवढा तुमचा फायदा होईल ना.
कसं काय?
अरे थांबली तर तुम्ही बोट पॉलिश करून घेईल. काय
जागा तर गाडीला जागा उभी राहायला पाहिजे.
जागा नाही. नाही, गाडी थांबली तर फायदा आहे, पण उभी राहायला जागा नाही.
हा. जागा नाही.
अरे वा. मत कोणाला देसाल तुम्ही आता?
दादा गोदरे.
दादा गोदरे, कमळ.
कमळ.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाला जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.